उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी नाचणीचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. नाचणीपासून लाडू बनवले जातात, नाचणीपासून वड्या बनवल्या जातात, नाचणीच्या भाकऱ्या देखील बनवल्या जातात, नाचणीची आंबील प्यायली जाते. आज आपण अगदी मऊसूद, जाळीदार, झटपट तयार होणारे नाचणीचे घावणे बनवणार आहोत. हे नाचणीचे घावणे कोणत्याही चटणीसोबत खायला खूप छान लागतात आणि तितकेच ते पौष्टिक देखील आहेत. नाचणीच्या घावण्यासोबत आज आपण लाल चटणी देखील बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. नाचणीचे घावणे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. लाल चटणी बनवण्यासाठी आपल्याला दीड टोमॅटो लागणार आहे, अर्धा कांदा घ्यायचा आहे, तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच कढीपत्त्याचे पानं, दोन लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक चमचा डाळवं घेतलेला आहे आणि एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे. मी जे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेले आहे ते मी या एका भांड्यामध्ये ओतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी फक्त एक वाटी पाणी घालणार आहे. ज्या वाटीच्या मापाने मी हे पीठ घेतलेले आहे त्याच वाटीच्या मापाने मी पाणी देखील घालत आहे. पाणी घातल्यानंतर लगेचच आपल्याला पिठाच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का विस्कर असेल तर विस्करच्या साहाय्याने देखील हे पीठ तुम्ही व्यवस्थित मिक्स करू शकता. आता इथे पूर्णपणे एक वाटी पाणी माझं घालून झालेलं आहे आणि व्यवस्थित या पिठाच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. यामध्ये चवीनुसार मी मीठ घालत आहे आणि थोडा वेळासाठी झाकण लावून हे पीठ बाजूला ठेवत आहे. आपण घावणे बनवण्यासाठी या पिठामध्ये बिलकुल तांदळाच्या पिठाचा किंवा रव्याचा वापर केलेला नाही, म्हणून फक्त झाकण लावून हे पीठ आपल्याला थोडं फुलू द्यायचं आहे. पीठ छान फुलून येण्यासाठी आपल्याला हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं भांड्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवायचे आहे. तोपर्यंत मी चटणीची तयारी करत आहे. आता इथे एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल हलके गरम झाले की याच्यामध्ये सफेद उडदाची डाळ आणि आपण जे डाळवं घेतलेलं आहे सोबतच कढीपत्त्याची पानं आणि सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि हलकं असं हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवायची आहे. अगदी दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. मस्त असं याचा अरोमा येऊ लागला आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालत आहे आणि घेतलेलं सर्व जिन्नस आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे. टोमॅटो, कांदा, मिरच्या, लसूण, आल्याचे तुकडे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो छान मऊसूद होत नाही तोपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर असं टोमॅटो मऊसूद झाला आहे, गॅसची फ्लेम बंद केली आणि हे संपूर्ण जिन्नस थंड होऊ दिले आहे आणि त्यानंतरच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही चटणी वाटून घेत आहे. आता आपण परतून घेतलेलं हे संपूर्ण जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि अगदी पाव चमचा आपल्याला चिंच घालायचे आहे. थोडं पाणी घालून छान अशी याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपली मस्त अशी ही लाल चटणी तयार झालेली आहे.
मस्त अशी आपली ही साऊथ इंडियन स्टाईल लाल चटणी तयार झालेली आहे. अगदी आंबट तिखट चवीची ही चटणी लागते. या चटणीची चव आणखी वाढवण्यासाठी यामध्ये आपल्याला एक फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी एका फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल गरम केलं होतं. यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता आणि थोडी उडदाची डाळ घालून ती फोडणी तयार केली आहे आणि तयार झालेली ही फोडणी मी अशा प्रकारे या चटणीवर ओतली आहे. फोडणी आपल्याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे या चटणीची चव खूप छान लागते. इथे घावण्यांसोबतची ही चटणी आपली तयार झाली आहे. चटणी तयार झाल्यानंतर बघा इथे आपण जे बाजूला झाकून ठेवलेलं नाचणीचं पीठ होतं ते छान फुललं आहे. आता यामध्ये घावण्याला एक फ्लेवर देण्यासाठी अगदी छोटा आल्याचा तुकडा मी किसून घालत आहे. पाव चमचा इथे हे आल्याचा किस आहे. सोबतच आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. हवं असल्यास थोडं यामध्ये जिरे देखील घालू शकता किंवा या तिन्ही गोष्टी तुम्हाला या मिश्रणामध्ये घालायच्या नसतील तर नाही घातल्या तरीही चालेल. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकत्र केलेलं आहे. पीठ थोडे घट्ट वाटत आहे, यासाठी इथे मी थोडे पाणी घातलेले आहे. आपल्याला जे घावण्याचं पीठ आहे ते जास्त घट्ट किंवा अति पातळही करायचं नाही. इथे बघा आपण एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं होतं, यासाठी बरोबर मला दोन वाटी पाणी लागलेलं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं हे घावण्यांचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार करत असतानाच मी गॅसवर एका बाजूला भिडाचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला पाहिजे, म्हणजे आपले हे जे घावणे आहेत ते छान जाळीदार तयार होतील. आता तव्यावर घावणे सोडण्याआधी आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तवा बघा मस्त असं गरम झालेलं आहे. आता यावर थोडे तेल सोडले आहे आणि टिश्यू पेपरच्या सहाय्याने तेल व्यवस्थित तव्यावर मी पसरून घेत आहे. आता यावर आपण तयार केलेलं जे घावण्याचं मिश्रण आहे ते आपण सोडणार आहोत. आवाज ऐकला असेल तुम्ही, मस्त असा चर असा आवाज आलेला आहे. मस्त तवा तापलेला आहे, म्हणूनच यावर घावण्याचं पीठ सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता छान अशी जाळी देखील आलेली आहे. तव्यावर पीठ सोडत असताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तव्यावर माझं सर्व पीठ पसरून झाल्यानंतर आता मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवणार आहे. थोडं वरून मी तेल सोडलं आहे आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवून घावणं छान शेकून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर झाकण ठेवलं होतं. आता मिनिटानंतर झाकण काढलं आहे. घावणं छान शेकलं गेलं की घावण्याच्या ज्या कडा आहेत त्या सुटू लागतात. घावणं घातल्या घातल्या लगेचच तुम्ही पलटण्याचा प्रयत्न केला तर घावणं मोडू शकतं. यासाठी जोपर्यंत घावण्याच्या कडा सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे घावणं पलटून घ्यायचं नाही. आता खालची बाजू देखील आपण वीस ते तीस सेकंद छान शेकून घ्यायची आहे. यानंतर एका जाळीमध्ये आपल्याला हे घावणं काढायचं आहे. म्हणजे घावण्याची चांगली वाफ निघून गेली की घावणं घडी मारल्यानंतर चिकटणार नाही. आणखी एक घावणं मी तुम्हाला घालून दाखवते. इथे बघा भीड छान गरम झालेलं आहे. यावर आपल्याला थोडं तेल सोडायचं आहे आणि अशा प्रकारे मी ब्रशच्या सहाय्याने आता हे तेल मी पसरून घेतलं आहे. यावर आपल्याला आता घावण्याचे पीठ घालायचं आहे.
तव्यावर आपण हे जे घावण्याचं पीठ सोडतो आधी बाहेरच्या बाजूने सोडून घ्यायचं आहे, नंतर आतली बाजू आपल्याला भरायची आहे, कारण की मधली जी बाजू आहे ती लगेच गरम होते. तव्याची बाहेरची जी बाजू आहे ती थोडी गरम होण्यासाठी वेळ लागते. यासाठी मधली बाजू पटकन शेकली जाते आणि घावण्याच्या कडेकडच्या ज्या बाजू असतात ते शेकण्यासाठी थोडा वेळ लागतो. यासाठी आपण आधी बाहेरून घावण्याचं पीठ घालायचं आहे आणि नंतर मधली बाजू भरायची आहे. पिठाचा तवा किंवा नॉनस्टिक पॅन जर व्यवस्थित गरम झाला असेल तर घावण्याला छान जाळी पडते. इथे मस्त असं जाळीदार घावणं आपलं तयार झालेलं आहे. आता हा घावणं देखील मी या जाळीवर काढून ठेवत आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व घावणे बनवून घ्यायचे आहेत. इथे माझे सर्व घावणे बनवून झालेले आहेत. नाचणीचे मऊसूद आणि जाळीदार आपले हे घावणे तयार झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी नाश्ता असो किंवा जेवणासाठी मस्त असा हा पर्याय आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा, म्हणजे ज्या मी नवीन रेसिपी अपलोड करते त्याचे देखील नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला माझ्या नवीन रेसिपी बघता येतील. नमस्कार.